धम्मपद पुप्फवग्गो भिक्षू आनंदथेरोची कथा. सज्जनांचा सुगंध सर्व दिशात पसरतो. स्थळ जेतवन श्रावस्ती या ठिकाणातली ही कथा आहे. न पुप्फगंधो पटिवातमेति न चंदनं तगरमल्लिका वा सतञ्च गंधो पटिवातमेति सब्बा दिसा सप्पुरिसो पवाति. याचा अर्थ असा आहे, पुष्प, चंदन, तगर, चमेली या फुलांचा किंवा कोणत्याही फुलांचा सुगंध वाऱ्याच्या दिशेने जातो, विरुद्ध दिशेने जात नाही. परंतु सज्जन लोकांचा सुगंध वाऱ्याच्या दिशेबरोबर तसेच विरुद्ध दिशेनेही वाहत जातो. सज्जनांचा सुगंध सर्व दिशात दरवळत असतो. गाथा कथा अशी आहे. एकदा भिक्षू आनंद श्रावस्तीमध्ये संध्याकाळच्या वेळी ध्यानधारणा करीत होते. धारणा संपल्यानंतर त्यांचे लक्ष जवळच्या फुलांकडे गेले आणि त्यातील सुगंधाविषयी चिंतनात मग्न झाले. तेव्हा त्यांच्या मनात काही विचार निर्माण झाले. या फुलांचा सुगंध किती सुंदर आहे, परंतु त्यांचा सुगंध वाऱ्याच्या दिशेनेच वाहतो. फुलांचा सुगंध सर्व दिशांना जायला पाहिजे, हवेच्या विरुद्ध दिशेनेही जायला पाहिजे. असे विविध विचार, प्रश्न भिक्षू आनंदच्या मनात निर्माण झाले. भिक्षू आनंद आपल्या प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी तथागताकडे आला आणि त्याने तथागतांना प्रश्न केला की, भगवान, मुळांचा सुगंध, चंदनाचा तगर सुगंध, मुळांचा सुगंध, चंदनाचा सुगंध आणि फुलांचा सुगंध फक्त वाऱ्याच्या दिशेनेच वाहतो, वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने वाहत नाही. अशी एखादी वस्तू जगात आहे का ज्याचा सुगंध वाऱ्याच्या नव्हे तर विरुद्ध दिशेनेही जाऊ शकतो? तथागतांनी यावर उत्तर दिले की, आनंद, मूलगंध, सारगंध आणि पुष्पगंध या तीन सुगंधाव्यतिरिक्त आणखी एक गंध आहे. तो आहे शीलाचा सुगंध, ज्याचा सुगंध फक्त वाऱ्याच्या दिशेने नाही तर सर्व दिशांनाही वाहत असतो. पुढे ते म्हणाले, जी व्यक्ती बुद्ध, धम्म आणि संघाला शरण जात असेल तो जी व्यक्ती बुद्ध, धम्म आणि संघाला शरण जात असेल, जो प्राणी हत्यापासून अलिप्त राहत असेल, जी व्यक्ती चोरी करीत नसेल, कामवासने व्यभिचारपासून अलिप्त राहत असेल, असत्य, निंदा व चहाडी यापासून अलिप्त राहत असेल, बुद्धीला भ्रष्ट गुंग करणारे मद्य किंवा इतर वस्तूचे सेवन करीत नाही, जो सदाचारी व शीलाचे पालन करतो, नेहमी कुशल कर्म करीत असतो, ज्याला संपत्तीचा लोभ नाही, जो उदार मनाचा असून मुक्त हस्ते दान करीत असतो, आपल्या जीवनात त्यागाला महत्त्व देतो, अशा प्रकारची व्यक्ती सदाचारी आणि चांगला मनुष्य बनतो व अशा व्यक्तीचा लोक सन्मान व प्रशंसा करतात. अशी व्यक्ती स्त्री असो की पुरुष, त्या व्यक्तीच्या कुशलकर्माचा सुगंध कीर्ती वाऱ्याच्या दिशेनेच नव्हे तर वाऱ्याच्या विरुद्ध दिशेनेही पसरतो. असे भिक्षू आनंदाला समजावून सांगताना तथागतांनी वरील गाथा म्हटली. तात्पर्य, शीलवान व सदाचारी व्यक्तीच्या शीलाचा सुगंध सर्वत्र दरवळत शीलवान व सदाचारी व्यक्तीच्या शीलाचा सुगंध सर्वत्र दरवळतो, त्याचे कार्य प्रशंसनीय ठरते. म्हणून प्रत्येकाने शीलाचे पालन करून सदाचारी व सर्वोत्तम व्यक्ती बनावे. असं आहे ते. शीलाचा सुगंध प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वळतो, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जातो. तर इथेच थांबतो. साधू साधू साधू.